नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा सिया the cloth क्लस्टरच्या लाईव्ह मध्ये. भरपूर दिवसानंतर तुमच्या भावानी लाईव्ह घेतलेला आहे. मस्त मस्त अशा साड्या आणल्यात बहिणींनो, लवकरात लवकर जॉईन करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, लगेच जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी तुम्हाला आपल्या हा जो व्हॉट्सअप नंबर लावलेला आहे मागे double seven double seven nine two three four double two double two, त्यावरती मेसेज करा किंवा नंबर सेव्ह असेल तर स्टेटस बघा, लगेच तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. लवकरात लवकर जावा आणि आपल्या युट्यूब चॅनलला, हे बघा युट्यूब चॅनलला इथे जाऊन ओपन करायचंय आणि हे बघा इथं जाऊन तुम्हाला सबस्क्राईब करायचंय युट्यूब चॅनलला. लवकरात लवकर करायचं आहे जेणेकरून आपल्याला त्यावरती देखील लाईव्ह घेता येईल. मी आज खूप प्रयत्न करत होतो त्यावरती लाईव्ह घ्यायचा, पण पॉसिबल झालं नाही, कारण की ते काहीतरी त्यांचे गाईडलाईन्स आहेत, त्या हिशोबाने आपल्याला चालायला लागणार आहे. बाकी काय नाही, उद्या उद्या परवा होऊन जाईल सॉल्व्ह, ते काय प्रॉब्लेम नाहीये त्याला. चलो, आज स्टोरी वगैरे काहीच टाकली नव्हती मी लाईव्ह येणार आहे म्हणून, पण आलो. काल व्हिडिओ तर टाकली होती, युट्यूबलाच घ्यायचा होता मला, पण काय पॉसिबल झालं नाहीये. चला, हॅलो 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 सगळ्यांना हॅलो. लवकरात लवकर लाईव्ह जॉईन करा, शेअर करा. सगळ्यात पहिले तर शेअर करायचंय, खूप दिवसानंतर लाईव्ह आपण घेतलेला आहे त्यामुळं, बाकी काहीच नाही. लवकरात लवकर शेअर करा आणि लाईक देखील चालू ठेवा. मी तोपर्यंत साड्या लावून घेतो. सगळ्यात जास्त सेलिंग आयटम जवळपास दोन ते तीन. व्हॉट्सअपला रिप्लाय का नाही देत ताई? परत एकदा मेसेज करा बरं, मी स्वतः बघतो. हॅलो चैताली ताई, हॅलो. सगळे कलर मी आहे ना इथं काढून ठेवतो आधी, मला सांगा सगळे कलर दिसतायत का? ओके, हे बघा सगळ्यात जास्त हिट आयटम. एकदाच व्हिडिओ टाकली होती ऑफलाईनला तर हिटच हिट आहे, ऑनलाईन पण भरपूर असे पार्सल चाललेत बहिणींनो. काय सांगू तुम्हाला मी, एवढं बुकिंग पडतंय या साडीचं रेट, कारण की एवढा होलसेल दिलेला आहे ना की पॉसिबल नाही होते कुणाला द्यायला. ओके, हे बघा ही डिझाईन असणार आहे. हॅलो ममता ताई, हॅलो. हे बघा ही डिझाईन असणार आहे. ऑर्गेन्झा काठपदरची साडी आहे, ती पहिल्यांदा दाखवतोय कारण की कसं आहे खूप जणांना माहित नाहीये. रेट असणार आहे फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपये, all over India free shipping. भारतातनं कुठून पण ऑर्डर करा, तीनशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला शिपिंग ही फ्री असणार आहे. लवकरात लवकर साडी ऑर्डर करायची आहे. ओके, मी तुम्हाला एक एक कलर दाखवतो सगळ्यात पहिले. चैताली ताई तीनशे नव्याण्णव रुपये रेट आहे. ऍक्च्युअल साड्या मी ह्याच्यानंतर दाखवायला चालू करणार आहे. जे जे आत्ता जॉईन झाले त्यांना म्हणजे एकदम ऑफर देतोय. बघा हा एक ग्रीन कलर असणार आहे, मेहंदी ग्रीन कलर आहे यामध्ये. त्यानंतर यामध्ये आलेला आहे वाईन कलर. ओके, आणि त्यामध्ये हा आलेला आहे पिंक कलर. पिंक रेड वाटत असेल पण हा पिंक कलर आहे बहिणीनो. आणि त्यानंतर हा डिझेल ब्लू कलर आहे. हे बघा, डिझेल ब्लू कलर आहे. स्क्रीनशॉट यायला चालू झालेले आहेत, फोन वाजायला चालू झालाय. हे बघा, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे double seven double seven nine two three four double two. मागं नंबर दिलेला आहे आणि वरती पण पिन करून ठेवलेला आहे नंबर. ओके, हे बघा, हा डिझेल ब्लू कलर आहे. हा कलर तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवतो मी. एकदम सॉफ्ट अशी साडी आहे बहिणींनो, अजिबात फुगणार नाहीये. एवढा जास्त सेल केलाय ना आयटम मी, त्यावरनं तुम्हाला सांगतोय. ऑफलाईनला प्रचंड अशी मागणी आहे या साडीची. हे बघा, साडी बघून घ्या. मी उलटी दाखवली तुम्हाला, एक मिनिट थांबा. काय खूप दिवसात लाईव्ह लाईव्ह आलोय, त्यामुळे थोडंसं गडबड होते, बाकी काय नाही. कस्टमर तर चालूच आहेत शॉपमध्ये. हे बघा, हा असणार आहे साडीचा पदर. ओके, हे बघा, हा असा येणार आहे पदर बहिणींनो. हे बघा, खूप सुंदर अशी साडी असणार आहे. प्रिंट वगैरे काय नाहीये, पूर्ण विविंगचं काम आहे बहिणींनो, पूर्ण विविंगचं काम आहे. हे बघा, सुंदर असा पदर दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला साडी दाखवतोय. बघा, साडी बघू शकता, मस्त असा पॉज. बहिणींनो, व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिअर येतोय का मला सांगा बरं जरा. व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिअर येतोय का मला फक्त एकदा सांगा. जर का क्लिअर येत असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा, लगेच कळून जाईल. बघू बरं एक मिनिट, थांब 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 थांब, माझ्या फोनवर बघतो मी. हो येतोय. हा व्हिडिओ तर क्लिअर येतोय ना? येस, हे काय येतोय क्लिअर. एक मिनिट मी चेक करतो बहिणींनो. हा क्लिअर आहे की? क्लिअर आहे, क्लिअर आहे. ओके, हे बघा, साडी बघून घ्या पूर्ण. हे बघा, मस्त अशी साडी आहे. Thank you, thank you so much. हे बघा, पूर्ण साडी अशी येणार आहे. किंमत असणार आहे तीनशे नव्याण्णव रुपये. जवळपास दोन ते तीन पार्सल सेल आउट झालेले आहेत. हे बघू शकता, सुंदर अशी साडी आहे, एक नंबर. लवकरात लवकर बुकिंग करायची आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे. ओके, एक मिनिट या बरं, या.
दहा मिनिटांनी सांगतो त्यांना.
उघड ना, उघड ना, उघड ना, बाहेर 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 उघड ना, जा ना तू पटकन.
अर्ध्या तासाने.
या या ना ताई, या
हिलाच बघायचं फक्त, आम्हाला नाही बघायचं.
या या या, बसा बसा, काय प्रॉब्लेम नाही, या बसा बसा बसा.
पाय ओ पाय पाय घाण आहे.
त्यांना पुसायला द्या ना ते पाय बाहेर.
व्हिडिओ चालू आहे त्यांचं.
हो हो हो, या, काय प्रॉब्लेम नाही या. हे बघा, हा असणार आहे साडीचा ब्लाऊज पीस दिसतोय. किंमत असणार आहे तीनशे नव्याण्णव रुपये. साडी अजिबात फुगणार नाहीये ताई, त्यामुळे बिनधास्त ऑर्डर करायची आहे. हा आहे त्याचा ब्लाऊज पीस. ओके, आणि ही येणार आहे पूर्ण अशी साडी, बघू शकता. या ना ताई, काय प्रॉब्लेम नाही, या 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 या. हा, लाईव्ह चालू आहे ना.
तुमचा व्हिडिओ चालू आहे ना.
हा, मी तेच कस्टमर होते त्यामुळे मी थोडंसं हे करत होतो. हे बघा, साडी बघू शकता, मस्त अशी साडी, अजिबात फुगणार नाहीये. ऑर्गेन्झा काठपदर आहे बहिणींनो. हे बघा, एकदम सॉफ्ट असा कपडा आहे, त्यामुळे बिनधास्त ऑर्डर करायचा आहे. जास्त स्टॉक नाहीये आता, त्यामुळे मी म्हणलं आजच्या लाईव्हला शंभर टक्के निघून जाणार आहे हा संध्याकाळपर्यंत लॉट. ओके, हा येणार आहे साडीचा पदर, हा येणार आहे साडीचा पदर. ओके, आता तुम्हाला यामध्ये मी कलर दाखवतो. ही साडी तीनशे नव्याण्णव रुपये, all over India free shipping. लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. यामध्ये आपल्याकडे चार ते पाच अजून नवीन डिझाईन अवेलेबल झाल्यात, त्यामुळे लवकरात लवकर हे करा, बुक करा.
हे बघा, हा वाईन कलर आहे त्यामध्ये आणि ही डिझाईन येणार आहे. ओके, आणि त्यानंतर ना हा येणार आहे मेहंदी ग्रीन कलर, ही पण बुकिंग करायचं आहे. ओके, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, स्क्रीनशॉट आणि मागे नंबर दिलाय त्यावरती सेंड करायचं आहे. आणि हा येणार आहे पिंक कलर. आता मी यातल्या अजून डिझाईन दाखवतो तुम्हाला, एक मिनिट द्या. हे बघा, या ही एक डिझाईन अवेलेबल केलेली आहे आपण. हे बघा, ही एक डिझाईन आहे, त्यामध्ये एक एक साडी तुम्हाला प्रत्येक डिझाईनची ओपन करून दाखवतो. हे बघा, सेम कलर चार्ट असणारे, फक्त डिझाईन वेगवेगळे असणारे. ग्रीन कलर आहे, हा पिंक कलर आहे, हा रेड कलर आहे, सॉरी हा रेड कलर आहे आणि हा पिंक कलर आहे बहिणींनो. हे बघा, हा पिंक कलर येणार आहे, पिंक. ओके, हॅलो, हे बघा, आणि हा येणार आहे डिझेल ब्लू कलर. फक्त कलर सगळ्याचे सेम असणार बहिणींनो, फक्त आणि फक्त तुम्हाला डिझाईन वेगवेगळी मिळणार आहे. रेट पण सेम असणार आहे, तीनशे नव्याण्णव रुपये all over India free shipping. लवकरात लवकर जायचंय आणि बुकिंग करायचं आहे. जर तुम्ही आता आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं जाऊन सिया the cloth क्लस्टरला, तर तुम्हाला पाच टक्के डिस्काउंट आपण देणार आहे. यामध्ये मी तुम्हाला आपला चॅनल चॅनल पण दाखवतो. हे बघा, हे बघा, हा आपला युट्यूब चॅनल आहे, याला जाऊन लवकरात लवकर सबस्क्राईब करायचं आहे आणि पाच टक्के डिस्काउंट घ्यायचे. स्क्रीनशॉट पाठवून. खूप छान कलेक्शन आहे तुमचं, धन्यवाद धन्यवाद मंडळ, तुमचा आभारी आहे. आता मी तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवतोय. बघा, साडीची लेंथ बघू शकता, मोठी अशी लेंथ येणार आहे. साडीच्या काठाला पण तुम्हाला मस्त असं विविंगचं काम केलेलं आहे आणि वरती सुद्धा विविंगचं काम केलेलं आहे. बहिणींनो, साडी मोठी आहे, अजिबात फुगणार नाहीये. मला एकाही कस्टमरचं कंप्लेंट आलं नाही की दादा साडी फुगते म्हणून. ओके, त्यामुळे तुम्हाला विश्वासाने सांगतोय मी. हे बघा, हे बघा, हा एक मिनिट, काय झालं? युट्यूब का? अच्छा अच्छा. हा येणार आहे साडीचा पदर. साडीच्या पदरावरचं डिझाईन बघू शकता, हे असं डिझाईन येणार आहे. ओके, मस्त अशी साडी आहे. हॅलो, हे बघा, ही पूर्ण अशी साडीवरती डिझाईन येणार आहे. हा वाईन कलर आहे बहिणींनो. लवकरात लवकर बुकिंग करायचे. तीनशे नव्याण्णव रुपये all over India free shipping आहे. आपला युट्यूबचा चॅनल आहे सिया the cloth cluster, याच नावाने आपण चॅनल चालू केलेला आहे आणि त्यावरती तुमचा सपोर्ट हवा आहे, त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करा. हे बघा, वाव, सुंदर अशी साडी आहे. वरती विविंगचं काम बघू शकता, मस्त असं विविंगचं काम केलेलं आहे. पूर्ण साडी लेंथ मध्ये पण येणार आहे आणि या डिझाईनचा ब्लाउज पीस असा दिलेला आहे. बघा, साडीचा ब्लाउज पीस असा दिलेला आहे. अं, दादा काय आता काही घागरा चोली डिझाईन दाखवा. ताई घागरा चोली डिझाईन नाही आहेत आपल्याकडे, पण येणार लेटेस्ट मध्ये डेली वेअर लाईट वेट साडी आहे का? हो ताई आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला दाखवतो. कालच एक माल आलेला आहे, पार्सल आलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो. बघा हा ब्लाऊज पीस आहे त्यामध्ये. ओके, ही पूर्ण अशी साडी येणार आहे आणि असा त्याचा पदर येणार आहे साडीचा, असा पदर येणार आहे. किंमत तीनशे नव्याण्णव रुपये, all over India free shipping. लवकरात लवकर बुकिंग करायची आहे. आता त्यातले कलर दाखवतोय बघा, डिझेल ब्लू कलर आहे, लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. स्क्रीनशॉट करना, ही वेगळी येत आहे ती सांगतो. हे बघा ही येणार आहे पिंक कलर, स्क्रीनशॉट काढायचा आहे लवकरात लवकर. त्यानंतर हा येणार आहे रेड कलर, तीनशे नव्याण्णव रुपये, all over India free shipping. त्यानंतर हा येणार आहे मेहंदी ग्रीन कलर, तीनशे नव्याण्णव रुपये, all over India free shipping. लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. आता यामध्ये मी तुम्हाला अजून एक डिझाईन दाखवतो. ओके, एक मिनिट थांबा. ओके,
बाय चालू होतं सगळ्यात
हे बघा ही एक डिझाईन अवेलेबल केलेली आहे बहिणींनो.
हा, ते साडी
ऑर्गेन्झा काठपदर मध्ये ही एक डिझाईन आहे, सुंदर अशी डिझाईन, <laughs> सुंदर अशी डिझाईन येणार आहे. ओके, तीनशे नव्याण्णव रुपये, all over India free shipping. बघू शकता पूर्ण याच्या पण काठावरती मस्त असं वर्क दिलेलं आहे आणि इथे पण वर्क दिलेला आहे. ही डिझाईन तुम्हाला ओपन करून दाखवतो,
ही आली
तीनशे ती हजार रुपये किंवा एक हजार पन्नासची.
हा,
एक मिनिट.
दोन हजारची साडी ऑनलाईनला एक हजार पन्नास रुपये असं काहीतरी असेल.
बोलून आले मग मी पण लय बोलले इथून फोनवर.
आणि ह्यात सांग.
हे बघा, हे बघा मस्त असा पदर आहे बहिणींनो या साडीचा.